Kolhapur आतील हिंजवडी इथल्या विठ्ठल लॉन्सवर तीस जूनला राज्यस्तरीय कराटे स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत Kolhapur आतील ऋणमुक्तेश्वर कराटे केंद्राच्या खेळाडूंनी काता आणि कुमिते प्रकारात अकरा सुवर्ण, दहा रौप्य आणि सात कांस्य अशा अठ्ठावीस पदकांची कमाई केली. विजेत्यांची दिल्ली इथल्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे.
Kolhapur आतील ऋणमुक्तेश्वर कराटे केंद्रात प्रशिक्षक सचिन पाटील यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कराटे खेळाचं प्रशिक्षण दिलं जातं. नुकतीच पुणे जिल्ह्यातील हिंजवडी इथल्या विठ्ठल लॉन्सवर राज्यस्तरीय कराटे स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत Kolhapur आतील ऋणमुक्तेश्वर कराटे केंद्राच्या खेळाडूंनी काता आणि कुमिते प्रकारात तब्बल अठ्ठावीस पदकांची कमाई केली आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून या केंद्राच्या खेळाडूंनी महाराष्ट्र संघात आपलं स्थान भक्कम केलंय. या केंद्राच्या सिद्धी राज्याध्यक्ष रुद्र इंगवले यांनी प्रत्येकी दोन सुवर्ण, शिवम वनगुत्ते, केतकी सूर्यवंशी, सान्वी पाटील, अथर्व काटे यांनी प्रत्येकी एक सुवर्ण, एक कांस्य, सुप्रीती पाटील, तनिषा कापसे, अथर्व नलवडे यांनी प्रत्येकी एक रौप्य आणि एक कांस्य, तर वृंदा पन्हाळकर, दुर्गेश डोईफोडे, प्रांजल चव्हाण यांनी प्रत्येकी एक सुवर्ण आणि एक रौप्य पदकाची कमाई केली आहे. विजेत्या खेळाडूंची दिल्ली इथं होणाऱ्या राष्ट्रीय कराटे स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या खेळाडूंना प्रशिक्षक सचिन पाटील आणि पालकांचं मार्गदर्शन लाभलंय.